तर हॅलो गाईज, नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर परत एकदा माझ्या नवीन ब्लॉग मध्ये तुम्हाला सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पण आली गावाकडून बारकी बहीण आलेली माझी आणि तिला घ्यायला गेलेले नाही, त्याच्यामुळे ते ब्लॉग मध्ये घेतलंही नाही आणि काही नाही. तिच्याकडे फक्त गेले होते काल परवा, दोन दिवस झाला ती आलेली आहे. तिच्याकडे येण्या जाणं माझं सुरू आहे आणि ती आहे माझ्या अं, दुसऱ्या बहिणीच्या घरी. तर मी आता तिला घेणार आहे, तिथून मी तिला घेणार आहे. आणि
इथे ना खूप महत्त्वाच्या विषयावरती चर्चा सुरू आहे आणि ते विषय असा आहे की आपल्या अक्षय फोन राहिला तो विसरून भाजीवाल्यांकडं आणि ते कसा मिळाला, तर ते मिळण्याचं कारण असं की मी त्याच्यावर कॉल केला म्हणून तिथं आम्ही घ्यायला.
हा तीन किलो करा ना. या या. हा.
बाहेर जायचंय शॉपिंगला आणि कांदे घ्यायला आली. ही कांदे घ्यायला चालू. ही घरी कांदे संपले, तिने मला एका सांगितले कांदे घेऊन, मी कांदे घ्यायला आली. लावा बाई. किलो बरोबर एक किलो, एक किलो है ना?
का करावा होता दुकान टाका दोघं.
दुकान टाकायला लागते आता. एकच किलो भरले बाई, एक.
पापात माफ होणार नाही मग कोण आमच्याकडून.
ए लारा.
मी कांदे घेतले, म्हणजे कांदे निवडले, मी एक एक काढले बाजूला आणि ज्यावेळेस मोजायला टाकले ना त्या काट्यामध्ये बरोबर एक किलो भरले. आ, विषय आहे का? अं, आता आहे ना आम्ही निघालेलो आहोत बाहेर शॉपिंग साठी आणि पहिले आम्ही करणार आहे पेट पूजा, कारण जर तुम्ही जॉबला गेलेले आहे आणि मला भूक लागली, मग अगोदर पेट पूजा करणार, मग नंतर शॉपिंग करणार, मग नंतर चिप्स घेणार आणि नंतर परत रिक्षा. चला.
आम्ही ज्या ज्या वेळेस बाहेर येतो, समजा शॉपिंगला किंवा आणखीन काही काम असेल, त्यावेळेस प्रत्येक वेळेस आल्याच्या नंतर आम्ही घरी जेवण कधीच करून येत नाहीत, बाहेरच आल्याच्या नंतर खात असत.
ट्रॉफिक भैया, ट्रॉफिक ट्रॉफिक. आम्ही आता इथे शॉपिंग केलेले आहे, म्हणजे मी एक फक्त कुर्ती घेतलेली आहे, पण चांगलाच चुना लागलाय मला.
इथे आलो होतो आम्ही मार्टमध्ये थोडंसं ग्रोसरीचं सामान घ्यायला, जसं की मॅगी वगैरे, आणि थोडंसं सामान घेऊन आम्ही तिथून पडलो बाहेर.
आता आम्ही घरी आलो होतो आणि आमच्या घराच्या बाहेरच्या गॅलरीमध्ये मला हे पिल्लं सापडलं. म्हणजे माणूस गेलो होतो बाहेर तरी मी आतमध्ये आहे, बाहेर सोडवायचे मला. बाबा, तिनं माझा चेहरा लक्षात नाही, तिने माझा कार्यक्रम तरी माझं होतं, माझं चेहरा.
इथे आहे आज तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवशी आम्ही गेलो होतो थोडंसं मेकअपचे प्रोडक्ट बघायला, पण ते प्रोडक्ट एवढे महाग होते की आमच्या बजेटच्या बाहेरचा खेळ होता. मग तिथे फक्त पाहिले, प्राइजेस वगैरे बघितल्या आणि तिथून आम्ही बाहेर पडलो. बाहेर पडल्याच्या नंतर मी दुसरीकडे गेले, थोडंसं माझं सामान घेतलं. मागचे तीन दिवस लगातार आम्ही थोडी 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 शॉपिंग करत होतो. शॉपिंग करण्याचं कारण असे की खूप स्पेशल ब्लॉग येणार आहेत आपले आणि ते स्पेशल ब्लॉग कसे असणार आहेत हे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्याच्या नंतरच तुम्हाला समजेल. तर मी आता ह्या ब्लॉगचं एंड करते आणि स्पेशल ब्लॉगला तुम्ही बघण्यासाठी सबस्क्राईब करा चॅनलला. Bye bye.